महायुतीतील मंत्र्यांच्या कारभारावर ठाकरे गटाकडून प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलंय. कबुतरांचे दाणा-पाणी पाहून झालं असेल तर सरकारनं कारभार पाहावा. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी महायुतीवर जोरदार घणाघात केलेला आहे. मंत्री मंगलप्रभात लोढांच्या खात्यातील 41 जणांची पदोन्नती झालेली आहे, त्यावर सुद्धा सवाल उपस्थित केला आहे. अंबादास दानवे यांनी एक्स पोस्ट करत हा आरोप केलेला आहे. काय म्हटले पाहूयात. महायुतीतील मंत्र्यांच्या कारभाराच्या एक एक सुरस कथा या बाहेर आल्या. अजून एक कथा सांगतो असं म्हटलंय. बदल्यांमध्ये कसं कौशल्य वापरलं जातंय ते पहा, असं ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी म्हटले. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या खात्यातील 41 जणांची पदोन्नती झाली आहे आणि आश्चर्य म्हणजे या सर्वांना तिथेच परत पोस्टिंग मिळाली जिथं ते पदोन्नतीपूर्वी कार्यरत होते. या 41 जणांच्या यादीमध्ये 23व्या क्रमांकावर असलेले दीपक मुळसे या कर्मचाऱ्याला त्याच्या दिव्यांग बाबत नोटीस देण्यात आली आहे. असं असताना प्रमोशन आणि आहे तिथंच त्यांची पुन्हा नेमणूक हे भारी आहे असं दानवे यांनी म्हटलंय. उपरोधिक टीका केली आहे. कबुतरांचे दाणा पाणी पाहून झालं असेल तर सरकारनं आता याकडे बघावं असंही म्हणत टीका केली आहे.